Recipe Show मध्ये आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट खमंग खुसखुशीत अशी साबुदाणा आणि बटाट्याची पापडी दाखवणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण पदार्थ तर योग्य घेतो पण ते कशा पद्धतीने वापरायचे हेच आपल्या लक्षात येत नाही. मग अगदी एक छोटीशी चूक सुद्धा आपल्याला महागात पडते. कशामुळे? कारण की अहो हे पदार्थ आपल्याला वर्षभर साठवून ठेवायचे असतात आणि मग त्या एका चुकीमुळे वर्षभर जेव्हा जेव्हा तो पदार्थ तळला जातो ना तेव्हा तेव्हा ती गोष्ट आपल्या लक्षात येते, अरे हे असं का झालं किंवा हे असं करायला नको होतं. तर त्याच्यामुळेच ना आता करताच आहे ना पदार्थ, तर अगदी मन लावून लक्ष देऊन करा आणि योग्य पद्धतीनं करा, जसं की मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग बटाटा साबुदाण्याची परफेक्ट अशी ही पापडी किंवा पापड काही तुम्ही याला म्हणू शकता, कशी करायची ते पाहूयात. बटाटा साबुदाणा पापड करण्यासाठी इथे आपण हे 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर तर आपण याला उकडून घेणार आहोत आणि याला अगोदरच मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे आता धुण्याची आवश्यकता नाही, डायरेक्ट आपण याला उकडायला टाकणार आहोत. आता एवढ्या बटाट्यांसाठी आपण 4 ग्लास पाणी ओतणार आहोत. आता आपण मीडियम फ्लेमवरती याच्या 5 शिट्ट्या काढून घेऊयात. 2 किलो बटाट्यासाठी आपल्याला अर्धा किलो साबुदाणा लागणार आहे. हा साबुदाणा आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी इथं गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि 2 बॅच मध्ये निम्मा निम्मा करून हा साबुदाणा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. बऱ्याचशा जणींचं म्हणणं असतं की मी तयार केलेले बटाटा साबुदाण्याचे पापड थोडेसे कडक होतात, तर खुसखुशीत होण्यासाठी आपण ही स्टेप फॉलो करत आहोत. रेग्युलरली आपण हा साबुदाणा भाजत नाही, तशाच पद्धतीने तो वापरला जातो, तर त्याच्यासाठी यावेळेस अगोदर साबुदाणा भाजून घ्यायचा आणि नंतर भिजवायचा. साबुदाणा छान एकसारखा असा फुलला गेलेला आहे, आता हा काढून घेते. फुलवून घेतलेला हा साबुदाणा आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आपण एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे आणि यामध्ये हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि हा आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. बारीक करून घेतलेला हा शाबू आता इथं मी एका बाउलमध्ये काढून घेतेय आणि सेम अशाच पद्धतीनं इतर सर्व शाबू आपण बारीक करून घेणार आहोत. सगळा साबुदाणा आपण असा भरडून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, याच्यामध्ये पाणी ओतायचंय आणि हा भिजवून घ्यायचाय. जोपर्यंत साबुदाणा आहे ना तेवढ्या लेवलनी आपल्याला पाणी ओतायचंय आणि हे सगळं आपण असं हलवून घेऊया. याच्यामध्ये यापूर्वी आपण 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे, आता हा दुसरा ग्लास. जोपर्यंत आपला सगळा साबुदाणा छान ओलसर होत नाहीये ना तोपर्यंत आपल्याला पाणी ओतून घ्यायचंय. साबुदाणा पटकन पाणी पिऊन घेतो किंवा शोषून घेतो.
चमच्यानं मिक्स करणं खरं तर थोडंसं अवघड जात होतं, त्याच्यामुळे हे मी हातानंच व्यवस्थित एकजीव केलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीनं आपण पूर्ण साबुदाणा ओलवून घेतलेला आहे, भिजवून घेतलेला आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आहे ना, हा जो मी ग्लास होता ना, 3 ग्लास मला पाणी लागलेलं आहे आणि परत आणखीन एक पाव ग्लास वगैरे आपण वापरलेला आहे. आपला साबुदाणा भाजून बारीक करून आणि भिजवून होत होता तेवढ्या वेळामध्ये आपले बटाटे उकडले, पूर्णपणे कुकर थंड झालेला आहे आणि आता आपण याच्यावरची ही साल काढून घेऊया. बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण हा साबुदाणा आहे ना रात्री वगैरे भिजू घालतो आणि मग त्याला खूप जास्त वेळ लागतो, पण अशा पद्धतीने तुम्ही इन्स्टंट करू शकता. असं केल्यामुळे आपली पापडी छान खुसखुशीत होण्यासाठी सुद्धा मदत होते. छान मौसूद असा आपला हा बटाटा शिजलेला आहे. आता आपण असा हा चुरून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण बटाटा साबुदाणा चकली करतो ना त्यावेळेस बटाटा खिसणं खूप गरजेचं असतं, पण ज्यावेळेस पापड करतो त्यावेळेस नाही खिसला तरीही चालतं. अशा पद्धतीने तो छान मौसूद असा हाताने चुरला तरीही चालेल. बटाटा चांगला हा असा चुरून घेतलेला आहे आणि या बटाट्यामध्ये आपण एवढ्या वेळ जो साबुदाणा भिजत ठेवला होता ना तो टाकून घ्यायचा. मिक्सरमधून फिरवून घेतलेली हिरवी मिरची आता तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत हे तिखट करायचंय, त्यासोबत चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला छान हातानं एकजीव करून घ्यायचंय. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर इथं जिरं सुद्धा वापरू शकता किंवा जिऱ्याची पूड वापरू शकता. तर आपलं इथं हे मिश्रण अशा पद्धतीनं मळून झालंय. आता आपण पापड करायला घेऊयात. थोडंसं तेल घ्यायचं, कारण की बटाटा आहे चिकट पदार्थ आहे आणि याचे आपण असे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. बऱ्याचशा जणींकडे प्रेसची मशीन असते तर त्यांना अगदी काही प्रेस केलं की ते पापड होऊन जातात, पण सगळ्यांकडेच असते असं नाही. तर त्याच्यासाठी आपण आज आहे ना प्लेट वापरून हे पापड करणार आहोत. पापड करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे प्लास्टिकचे कागद आपण कट करून घेतलेले आणि याला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावलेली ही जी बाजू आहे ना ही वरती ठेवलेली आहे, याच्यावरती आपण तयार केलेली ही गोळी आणि ज्या साईडला तेल लावलेलं होतं तोच पेपर असा या गोळीवरती ठेवायचा. घरातली रेग्युलर प्लेट घ्यायची आणि असं हे प्रेस करायचं. तुम्ही बघू शकता अगदी छान असं जरी थोडंसं केलं ना तरी आकाराने पण मोठी होते आणि एकदम छान एकसारखी पातळ होते. इथं तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा पापड तयार झालेला आहे, कुठल्याही साच्याचा वापर न करता. हे पापड आहेत ना उन्हामध्ये ठेवण्याची आवश्यकता नसते, सावलीत सुद्धा व्यवस्थित असे सुकतात. तर त्याच्यामुळे इथं आपण हा Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल घेतोय.
आणि यावरती आपण हे पापड सुकवून घेणार आहोत. तर खूप फायदेशीर असा हा पेपर आहे. इथं सध्या जरी मी वापरला तरी परत कुठल्याही कामामध्ये स्वयंपाकाच्या मी हा पेपर वापरू शकते. रियुजेबल आहे, इको फ्रेंडली आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की हा पेपर खरेदी करा. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा पद्धतीने हे सोडून घ्यायचा. आपले पापड करून तयार झालेत, पण याला सुकावं लागेल. तुम्ही हे सावलीमध्ये सुकवू शकता फक्त तिसऱ्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी तर 3 ते 4 तासाचं ऊन द्यायचं, म्हणजे मस्त आपले वर्षभर ठेवण्यासाठी ते तयार होतात. पहिले 2 ते 3 दिवस आहे ना आपण फक्त घरामध्ये म्हणजे सावलीमध्ये हे पापड सुकवून घेतलेले आहेत आणि आजच्या दिवशी चौथ्या दिवशी अगदी 1-2 तासाचं याला ऊन दिलेले, मस्त खट्ट असे हे पापड वाळलेले आहेत. आता आपण तळून पाहूया. तेल आपण गरम करून घेतलेलं आहे आणि आता सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम आचेवरती आपल्याला ह्या तळायच्या. खूप जर गरम तेल केलं ना कडकडीत तर मग ही पापडी आपली लाल होते पटकन, तर त्याच्यामुळे थोडंसं मध्यम गरम असं तेल ठेवायचं. आणि इथे तुम्ही बघू शकता छान मस्त अशी आपली ही पापडी तळली जाते. असं हलकं त्याला दाबायचं खाली तेलात. आपण ज्या पद्धतीने ही पापडी तुमच्याबरोबर शेअर केली आहे ना त्या पद्धतीने पापडी केल्यामुळे काय होतं माहितीये का, साबुदाणा असा कच्चा किंवा थोडासा कडक न लागता छान खुसखुशीत असा लागतो आणि पर्यायाने आपली पापडी सुद्धा खमंग खुसखुशीत अशी होते. तर आता ही पापडीची रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. सोबतच आपण निरनिराळे वाळवणाचे पदार्थ सुद्धा सगळ्यांसाठी अवेलेबल केलेले आहेत. तर त्याची इन्क्वायरी करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे ना त्याला फक्त हाय करा. पापडी तुम्ही बघू शकता मस्त पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि खूप छान साधी सोपी पद्धत शेअर केलेली आहे. तुम्हाला एक पापडी मी खाऊन दाखवते. छान झाली आहे, खुसखुशीत झाली आहे.